पनवेल महानगर प्रेस क्लबच्या वतीनं सर्व सन्माननीय पत्रकारांचा सन्मान आणि त्यांच्या आरोग्याची चिंता करत आरोग्य शिबिर हा कार्यक्रम साकारण्यात आला. मी या कार्यक्रमात उपस्थित राहू शकलो, सगळ्यांशी संवाद साधू शकलो, मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. अनेक पत्रकार बांधवांचा सन्मान या निमित्तानं करण्यात आला आणि आजचा जो दिवस आहे पत्रकार दिन, बाळशास्त्री जांभेकर ज्यांना आपण पूजनीय मानतो, ज्यांनी अठराशे बत्तीसला पत्रकारिता सुरू केली, ज्या काळात मत व्यक्त करणं अवघड होतं, क्रांतिकारी भूमिका मांडणं तर फार दूरच राहिलं, लेखणी चालवणं तर फारच दूर राहिलं, आणि अशा काळामध्ये परखड मत व्यक्त करण्याची सुरुवात ही त्या काळात त्यांनी केली. दर्पण नावाने त्यांची पत्रकारिता त्यावेळेला सुरू झाली. दर्पण म्हणजे आरसा. त्यावेळेला लोकशाहीला आरसा दाखवण्याचं काम जे त्यांनी सुरू केलं, आजपर्यंत या समाजात अविरतपणे ते सुरू ठेवण्याचं काम अनेक पत्रकार बांधवांनी केलेलं आहे. त्यामुळे आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज अनेक पत्रकारांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला, ज्या पत्रकारांनी या पनवेलच्या विकासामध्ये मोलाचा वाटा उचललेला आहे. या पनवेलच्या विकासामध्ये सामाजिक समतोल टिकवण्याचं काम, समाजाला पुढे आणण्याचं काम हे त्या ठिकाणी केलेलं आहे. राजकीय नेतृत्वाला वेसण घालण्याचं काम, सामाजिक चळवळ ही व्यवस्थित चालली पाहिजे यासाठी दिशा देण्याचं काम हे पत्रकार बांधवांच्या माध्यमातून नेहमीच होताना आम्ही बघितलेलं आहे. त्यामुळे अशा अनेक पत्रकारांचा सन्मान झाला. त्यामुळे मी आजच्या मंगलदिनी आमच्या सगळ्या पत्रकार बांधवांना मनापासून आजच्या पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो, त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि पनवेलचं रूप बदलताना, विकासाचा हा गाडा पुढे घेऊन जाताना पत्रकार बांधवांची भूमिका ही आगामी काळात खूपच महत्त्वाची असणार आहे. या जबाबदारीचं जाण जबाबदारीची जाणीव त्यांना करून देतो. आजच्या मंगल दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.